नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तुरीची डाळ घालून केलेली shevghyachi sheng कशी बनवतात ते पाहणार आहोत. अगदी चवीला छान लागणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या आलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन पटकन मिळतील. चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गॅसवरती तापायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ आपण कांदा भाजणार नाही आहोत. अशा पद्धतीने मी थोडा वेळच कांदा तेलामध्ये हलवून परतून घेतलेला आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. इथे तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये आले लसणाची पेस्ट घालू शकता. आता ही आले लसणाची पेस्ट आपल्याला कांद्यामध्ये एकसारखी मिक्स करून छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही बघा, कांद्यासोबत आले लसणाचाही आता रंग छान बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे मी 1 चमचा धनेपूड घालून घेणार आहे. आपण जो खाण्याचा चमचा वापरतो तो घेतला तरी चालेल. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीर मी तेलामध्येच घालून छान अशी भाजून घेणार आहे, म्हणजे मसाल्यांसोबत कोथिंबीर छान भाजली जाईल आणि त्याला रंगही छान येईल. तुम्ही बघा, मसाला आपला छान असा एकसारखा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहे. टोमॅटो आपल्याला या स्टेजला घालायचे आहेत जेव्हा मसाले पूर्णपणे यामध्ये भाजले गेलेले आहेत तेव्हा. आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेले आहेत. इथे मी एकच टोमॅटो वापरलेला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला या मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स झाले की आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठामुळे टोमॅटोला पटकन पाणी सुटेल आणि टोमॅटो मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स होतील. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आता हे मीठ आपल्याला या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्ही बघा, टोमॅटो छान असं शिजलं गेलेलं आहे आणि त्याची ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. ही भाजी बनवताना मी सुरुवातीला तुरीची डाळ पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही डाळ आता आपल्याला पाण्यामधून काढून या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हा मसाला छान भाजला गेलेला आहे, याला रंगही खूप छान आलेला आहे आणि तेलही छान असं सुटलेलं आहे. आता ही तुरीची डाळ मी पाण्यामधून काढून घेणार आहे. पाणी मी या डाळीतून पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया.
ही डाळ घातल्यानंतर एकसारखा मसाला आपल्याला डाळीसोबत मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे या डाळीमध्ये पूर्ण मसाल्यांचा अंश उतरला जाईल आणि डाळ आपल्याला छान अशी थोडा वेळ याच मसाल्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं नाहीये, फक्त मसाल्यांसोबत ही डाळ आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मसाला एकसारखा तयार होईल. आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. इथे मी पावशेर शेवग्याच्या शेंगांसाठी अर्धी वाटी म्हणजेच अर्धा पावशेर तुरीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालून घेऊयात. ही भाजी बनवताना तुम्ही कुकरमध्ये केली तरी चालेल, फक्त कुकरमध्ये काय होतं, शिट्ट्या जर जास्त झाल्या तर ही shevghyachi sheng त्या भाजीमध्येच पूर्णपणे विरघळली जाते आणि फक्त त्याच्या काड्या शिल्लक राहतात. त्यामुळे शक्यतो कुकरमध्ये ही भाजी बनवू नका. कढईमध्ये केली तर खूपच छान लागते आणि एकसारखी मिळूनही येते आणि याची चव खूपच वेगळी लागते. कुकरमध्ये केलेल्या भाजीची चव वेगळीच लागते आणि अशा पद्धतीने कढईमध्ये केलेल्या भाजीची चव वेगळी लागते. इथे मी लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लोखंडाच्या कढईमध्येच ही भाजी बनवा, म्हणजे चवीला खूपच छान लागेल. आता ही भाजी मी पाणी घालून छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता या भाजीला आपण छान अशी उकळी येण्याची वाट पाहूयात. थोड्या वेळानंतर या भाजीला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला तुम्ही हवं तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकता. शक्यतो शेंगदाणे भाजून त्याचं बारीक केलेलं कूटच भाजीमध्ये वापरा, म्हणजे छान अशी भाजी मिळून येते आणि त्याला रंगही खूप छान येतो आणि त्याची चवही खूप वेगळी लागते. पण मी या भाजीमध्ये आज शेंगदाण्याचं कूट वापरणार नाहीये. मी ही भाजी तुरीच्या डाळीमध्ये आणि या मसाल्यांमध्ये शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने भाजी केली तर याची चव वेगळीच लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघा, साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये कढईमध्ये आपली shevghyachi sheng छान अशी शिजली गेलेली आहे. याला रंगही छान आलेला आहे आणि शेंग ही रश्श्यामध्ये अजिबात फुटलेली नाहीये. तुरीची डाळ ही परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने shevghyachi sheng केली तर लहानांपासून मोठेही खूप चवीने खातील अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.